सिद्धार्थने सकाळी सकाळी आईला फोन केला आणि आईला सांगितले की, आई, उद्या माझं लग्न आहे. मी तुझ्या बँक अकाउंटमधले सगळे पैसे काढून घेतलेत आणि तुझं घरसुद्धा विकून टाकलंय. बाय. फोन कट झाला. माझ्या हातातून मोबाईल पडला नाही. मला धक्काही बसला नाही किंवा माझ्या पायाखालची जमीनही सरकली नाही. उलट माझ्या चेहऱ्यावर एक बारीक स्माईल आली. अशी स्माईल जी तेव्हाच येते जेव्हा समोरचा स्वतःला खूप धीटशहाणा समजत असतो आणि आपल्याला माहीत असतं की तो किती मोठ्या गाळात रुतणार आहे. माझा मुलगा सिद्धार्थ, ज्याला मी पोटात वाढवलं, लहानाचं मोठं केलं, उच्च शिक्षण दिलं, तोच सिद्धार्थ आज मला सांगत होता की त्याने माझ्या आयुष्यभराची कमाई लुटली आहे. आणि मी हसत होते. का? कारण त्याला कल्पनाच नव्हती की खरा खेळ तर आत्ता सुरू होणार होता. माझं नाव शालिनी, वय वर्ष 58. पुण्यातील कोथरूडसारख्या उच्च भागात मी राहते. गेल्या 4 वर्षापासून एकटीच. लोकांना आणि दुर्दैवाने माझ्या मुलालाही वाटतं की मी एक बिचारी अबला, निराधार विधवा आहे. पण सत्य काही वेगळंच होतं. खूप वेगळं. तुम्हाला जर शालिनी काकूंचं सर्व सत्य जाणून घ्यायचं असेल तर खालील कथा पूर्ण नक्की बघा. सिद्धार्थचा फोन ठेवल्यावर मी माझ्या होम ऑफिसच्या आरामखुर्चीत तशीच बसून राहिले. रात्रीचे 11 वाजले होते. समोर लॅपटॉपवर एका क्लायंटच्या बंगल्याचं डिझाईन ओपन होतं. हो, मी एक इंटेरियर डिझाईन कन्सल्टंट आहे. गेल्या 20 वर्षापासून मी हे काम करते. पुण्यातल्या नामांकित बिल्डर्स आणि बंगलेवाल्यांसाठी मी डिझाईन बनवते. सुरुवातीला छंद म्हणून सुरू केलेलं हे काम पतीच्या मृत्यूनंतर माझा पूर्ण वेळ बिझनेस बनलं होतं. पण माझ्या मुलाला सिद्धार्थला याची कधीच किंमत नव्हती. त्याच्यासाठी मी फक्त एक आई होते, एक विधवा, जिची जबाबदारी त्याला उचलावी लागत होती. केवढा मोठा गैरसमज. मी समोर ठेवलेल्या कोल्ड कॉफीचा घोट घेतला. कॉफीतली बर्फासारखी थंडावा मला शांत करत होता. मी विचार करत होते की सिद्धार्थला कधी कळेल की त्याने नक्की काय करून ठेवलंय. जेव्हा पोलीस दारात येतील तेव्हा, की जेव्हा ती जागा विकत घेणारा गुंड त्याच्या मानगुटीवर बसेल तेव्हा, की जेव्हा त्याचे होणारे सासू सासरे त्याला जाब विचारतील. असो, ते तर वेळच सांगेल. मला अजून आठवतो तो दिवस जेव्हा सिद्धार्थचा जन्म झाला होता. मी तेव्हा 25 वर्षाची होते. माझे यजमान विश्वासराव सिव्हिल इंजिनियर होते. सरकारी नोकरी आणि जोडीला कष्टाळू वृत्ती. सुरुवातीला आम्ही सदाशिव पेठेत भाड्याने राहायचो. हळूहळू पैसे साठवून आम्ही कोथरूडमध्ये हक्काचा 2 BHK flat घेतला. तेव्हा 50 लाखाचा होता तो. होम लोन घेऊन घेतलेला. 15 वर्ष घासून आम्ही ते कर्ज फेडलं. सिद्धार्थला आम्ही कॉन्व्हेंटमध्ये शिकवलं. इंजिनिअरिंग आणि मग MBAसाठी पुण्याच्या बाहेर पाठवलं. तो बँगलोरला एका मोठ्या कंपनीत मार्केटिंगची नोकरी करू लागला. उत्तम पगार होता. आमचं आयुष्य सुखात चाललं होतं. पण 4 वर्षापूर्वी सगळं बदललं. विश्वासरावांचा अचानक मृत्यू झाला. ते एका साईटवर व्हिजिटवर गेले होते. तिथे 6व्या मजल्यावरून एक सेंट्रिंगची फळी सटकली आणि थेट त्यांच्यावर पडली. त्यांना वाचवता आलं नाही. वयाच्या 54व्या वर्षी माझं कुंकू पुसलं गेलं. सिद्धार्थ जेव्हा बँगलोरला होता, तो आला, रडला, 3 दिवस राहिला आणि पुन्हा गेला. जाताना म्हणाला, "आई, तुला काही लागलं तर सांग, मी आहे ना." मला तेव्हा खरंच वाटलं की माझा मुलगा आधार बनेल. पण हळूहळू मला त्याची नियत समजू लागली. विश्वासराव यांच्या मृत्यूनंतर मला त्यांच्या कंपनीकडून 20 लाख रुपये मिळाले. LICचे 10 लाख आणि भविष्य निर्वाह निधीचे 15 लाख, सगळे मिळून साधारण 45 लाख रुपये. आणि आमचा कोथरूडचा फ्लॅट, याची किंमत तेव्हा 80 ते 90 लाख होती. म्हणजे साधारण माझ्याकडे 1.25 करोडची संपत्ती होती. मी ते सगळे पैसे वेगवेगळ्या बँकांमध्ये फिक्स्ड डिपॉझिट करून टाकले आणि माझं इंटेरियरचं काम जोराने सुरू केलं. मला एका प्रोजेक्टचे 50 हजारापासून ते 3 लाखापर्यंत पैसे मिळायचे. वर्षाला 15 ते 20 प्रोजेक्ट सहज मिळायचे. म्हणजे माझी कमाई दणकूनच होती. पण सिद्धार्थला यात काहीच रस नव्हता. त्याला वाटायचं, त्याची आई पप्पांच्या इन्शुरन्स पैशावर आणि FDच्या व्याजावर दिवस ढकलते आहे. आता ती खरी गोष्ट सांगते जी सिद्धार्थला माहीत नव्हती. विश्वासराव गेल्यावर 2 वर्षांनी मी माझ्या इंटेरियरच्या कमाईतून डेक्कन जिमखाना भागात एक कमर्शियल गाळा विकत घेतला. 85 लाखांना, पूर्ण कॅश देऊन. एक रुपयाही कर्ज नाही. तो गाळा मी एका मेडिकल स्टोअरला भाड्याने दिला. महिन्याला 45,000 रुपये भाडं येत होतं. आणि हे पैसे जमा होण्यासाठी मी एका वेगळ्या सहकारी बँकेत खातं उघडलं होतं. त्या खात्यात आज 32 लाख रुपये साचले. सिद्धार्थला ज्या बँकेबद्दल माहिती होतं, तिथे मी फक्त 3 ते 4 लाख रुपये ठेवले होते, फक्त त्याला दाखवण्यासाठी. आणि आता सर्वात भारी भाग, सिद्धार्थने जे घर विकलं होतं, तो आमचा कोथरूडचा फ्लॅट नव्हताच. ती जागा विश्वासरावांच्या काकांची होती. त्यांच्या घराण्याचा तो एक जुना वडिलोपार्जित फ्लॅट होता, ज्यावर गेल्या कित्येक वर्षांपासून कोर्टात केस चालू होती.
कागदोपत्री विश्वासरावांचं नाव होतं, पण टायटल क्लिअर नव्हतं. विश्वासराव गेल्यावर ते जुने कागद मला सापडले होते. मी वकिलांचा सल्ला घेतला होता. वकील साहेबांनीही स्पष्ट सांगितलं होतं, शालिनी वहिनी, ही जागा कोर्टाच्या वादात अडकलेली आहे. जर कोणी ही जागा विकण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल होऊ शकतो. तेव्हाच मी ठरवलं होतं. हे धोकादायक कागद मी घरात सहज मिळतील अशा जागी कपाटात ठेवले आणि माझ्या खऱ्या फ्लॅटचे पेपर बँकेच्या लॉकरमध्ये सुरक्षित ठेवले. जेव्हा सिद्धार्थने घराचे पेपर मागितले होते, तेव्हा मी त्याला तेच वादातील फ्लॅटचे पेपर दिले. मला बघायचं होतं की त्याची नियत किती खराब आहे. जर त्याने ते विकायचा प्रयत्न केला तर तो स्वतःच्या जाळ्यात अडकेल. आणि नेमकं तेच झालं. पण हे सगळं घडलं, माझा स्वतःचा मुलगा माझ्या विरोधात कसा गेला, त्याने मला कसा फसवण्याचा प्रयत्न केला आणि मी त्याला कशी अद्दल घडवली, हे मी तुम्हाला सुरुवातीपासून सांगते. विश्वासराव गेल्यावर पहिले काही महिने खूप भयंकर होते. घर मला खायला उठायचं. सिद्धार्थ सुरुवातीला महिन्यातून एकदा यायचा, मग 2 महिन्यातून एकदा आणि मग 3 महिने. हळूहळू त्याचे फोन येणंही कमी झालं. जेव्हा फोन करायचा तेव्हा आई कशी आहेस, पैशांची काही अडचण तर नाही ना, हेच विचारायचा. मी म्हणायची, नाही रे बाळा, सगळं ठीक आहे. मला तेव्हा माहीत नव्हतं की तो माझी काळजी करत नव्हता, तर माझ्या पैशांचा हिशोब लावत होता. आणि मग एक दिवस त्याने मला व्हिडिओ कॉलवर एका मुलीशी ओळख करून दिली. आई, ही सोनिया, बँगलोरमध्येच राहते. एका मोठ्या कंपनीत मार्केटिंग मॅनेजर आहे. दिसायला सुंदर, पण वागण्यासाठी अतिशय प्रॅक्टिकल. ती मला इंग्रजीतच बोलली, "Hello aunty, how are you?" मी तिला शुद्ध मराठीत उत्तर दिलं, मी मजेत आहे. मला इंग्रजी येत नाही अशातला भाग नव्हता, पण मला माझी भाषा जास्त प्रिय आहे. शिवाय समोरच्याने तोरा दाखवला की आपली माती आठवणारी मी बाई. सिद्धार्थने ओळख करून दिली, आई, ही सोनिया. आम्ही सोबत काम करतोय. विचार करतोय की लग्नाचा निर्णय घ्यावा. तेव्हा मी खूप चमकलेच इतक्यात, पण मी चेहऱ्यावर काहीच दाखवलं नाही. फक्त हसले आणि म्हणाले, छान, तू खुश तर मी खुश. पण पुढच्या क्षणी सोनियाने जो प्रश्न विचारला त्याने माझ्या पायाखालची जमीनच सरकली. ती सरळ म्हणाली, "Aunty, Siddharth told me about property, so तुम्ही ती त्याच्या नावावर कधी ट्रान्सफर करताय? लग्नाची बोलणी होण्याआधीच प्रॉपर्टीची चौकशी?" माझं काळीज धस्स झालं. मी शांतपणे म्हटलं, बाळा, या गोष्टी नंतर बोलू. आधी लग्न तर ठरू देत. तेव्हा सोनियाच्या चेहऱ्यावरची स्माईल एका सेकंदात गायब झाली. सिद्धार्थने गडबडून विषय बदलला. त्या रात्री मला डोळ्याला डोळा लागला नाही. मी माझ्या ऑफिसमध्ये बसून जुने कागदपत्र चाळत होते.
मला स्पष्ट झालं होतं की सिद्धार्थला माझ्यापेक्षा माझ्या प्रॉपर्टीमध्ये जास्त रस आहे. पुढच्या काही महिन्यात सिद्धार्थने हळूहळू त्याचे फासे टाकायला सुरुवात केली. आधी तो म्हणाला, आई, घराचे ओरिजिनल पेपर्स मला दे, मी इकडे बँक लॉकरमध्ये सेफ ठेवतो. तुझ्याकडे राहणं सेफ नाही. मी म्हटलं, अरे, माझ्याकडे बँकेचा लॉकर आहे की पुण्यात, तिथे ते सुरक्षित आहेत. तो गप्प बसला. काही दिवसांनी पुन्हा फोन, आई, तुझ्या बँक अकाउंटमध्ये माझं नाव जॉईंट म्हणून ॲड करून घे. उद्या काही एमर्जन्सी आली तर. मी त्यालाही नकार दिला. नको रे, मी अजून ठणठणीत आहे, माझं मी बघेन. मग एक दिवस तो पुण्यात आला. सोबत सोनियासुद्धा होती. त्यांनी सांगितलं की त्यांना लग्नाची तयारी सुरू करायची आहे. मी तेव्हा आनंदाने होकार दिला. तुम्हाला हवं जसं हवं तसं करा, मी आहेच पाठीशी. त्या दिवशी आम्ही तिघे बाहेर जेवायला गेलो होतो. जंगली महाराज रोडच्या एका मोठ्या हॉटेलमध्ये. तिथे तिघेही गप्पांच्या ओघात. तेव्हाच सोनियाने मला विचारलं, आंटी, तुम्ही दिवसभर घरी एकटे काय करता? मी म्हटलं, अगं, माझं इंटिरियर डिझायनिंगचं काम असतं. क्लायंट येतात, मी साईटवर जाते. दिवस कसा जातो कळतच नाही. तेव्हा सोनियाने उपहासाने हसून म्हटलं, Oh, that's nice hobby for senior citizens. माझं प्रोफेशन, माझा कष्टाचा बिझनेस तिला तो म्हातारपणातला विरंगुळा वाटला. तेव्हा मला प्रचंड राग आला, पण मी शांत राहिले. सिद्धार्थ काहीच बोलला नाही. उलट तो सोनियाच्या होला हो करत हसला. त्याच रात्री घरी आल्यावर सिद्धार्थने पुन्हा तोच विषय काढला. आई, मला प्रॉपर्टीचे पेपर हवेत, बँकेत काही काम आहे. कोणतं? मी विचारलं. तो चिडला, आई, तू प्रत्येक गोष्टीची एवढी चौकशी का करतेस? मी तुझा मुलगा आहे, तुला माझ्यावर विश्वास नाहीये का? मी शांतपणे म्हटलं, विश्वास आहे रे, पण हे पेपर्स महत्त्वाचे आहेत खूप. इतक्यात सोनिया मध्येच पडली, हे बघा आंटी, सिद्धार्थ तुमचा मुलगा आहे. तो तुमच्या भल्याचाच विचार करतोय. तुम्ही एवढा संशय काय घेता? मी गप्प बसले, पण पेपर्स दिले नाही. ते झोपल्यावर मी हळूच माझ्या वकिलांना, ॲडव्होकेट पाटील साहेबांना फोन लावला. पाटील आमचे जुने स्नेही. ते सगळं ऐकून म्हणाले, शालिनी वहिनी, मुलाची वागणूक संशयास्पद वाटते. सावध राहा. प्रॉपर्टीचे खरे पेपर्स अजिबात देऊ नका त्याला. आणि जर तो जास्तच मागे लागला तर ते वादग्रस्त जुन्या प्रॉपर्टीचे पेपर्स देऊन टाका. जर त्याची नियत वाईट असेल तर तो त्यात नक्की अडकेल. मी त्यांचं म्हणणं ऐकलं. दुसऱ्याच दिवशी जेव्हा सिद्धार्थने पुन्हा तगादा लावला तेव्हा मी कपाटातून तेच वादग्रस्त पेपर्स काढले आणि त्याच्या हातात टेकवले. त्याचा चेहरा खूप खुलला. Thank you आई, मी सांभाळून ठेवील, असं म्हणून तो आणि सोनिया दोघेही निघून गेले.
त्यांच्या जाण्याकडे मी बघत होते. ऑफिसच्या खिडकीत उभी होते. मला माहिती होतं, आता काहीतरी अघटित घडणार आहे. पण मी तयार होते. पुढचे 2 महिने सिद्धार्थचा ना फोन आला, ना मेसेज. मला अंदाज आला की तो काहीतरी मोठं प्लॅन करतोय. मी पुन्हा पाटील वकिलांसोबत बोलले. त्यांनी सांगितलं, "वहिनी, जर त्याने ती घोटाळ्याची प्रॉपर्टी विकायचा प्रयत्न केला तर तो फ्रॉड ठरेल, कारण त्या जागेवर कोर्टाचा स्टे आहे." मी विचारलं, "आणि त्याने माझ्या अकाउंटमधून पैसे काढायचा प्रयत्न केला तर?" ते म्हणाले, "जोपर्यंत तुमची सही नाही किंवा पॉवर ऑफ अटर्नी नाही, तोपर्यंत तो काहीही करू शकत नाही. आणि जर त्याने सहीची नक्कल केली तर तो सरळ गुन्हेगार ठरेल." मी ठरवलं, सिद्धार्थला एक शेवटची संधी द्यायची. शेवटी तो माझा मुलगा होता. पण त्याने जर चुकीचा मार्ग निवडला तर मात्र आई म्हणून नाही, तर एक फसवणूक झालेली स्त्री म्हणून मला लढावं लागेल. आणि मग तो फोन आला, जो सुरुवातीला तुम्ही ऐकलात. "आई, उद्या माझं लग्न आहे. मी सर्व पैसे काढलेत आणि घरही विकलंय. बाय." फोन ठेवला आणि मला खरंच हसू आलं. तो स्वतःला किती शहाणा समजत होता, पण तो महामूर्ख ठरला होता. पहिली गोष्ट, त्याने जे घर विकलं होतं ते विकताच येऊ शकत नव्हतं. दुसरी गोष्ट, त्याने माझ्या त्या डिकॉयल अकाउंटमधून जेमतेम 3 लाख काढले असतील. माझी खरी जमापुंजी दुसऱ्या बँकेत सुरक्षित होती. आणि तिसरी गोष्ट, त्याने बँकेत माझी सही नक्कीच बनावट केली असणार. हा तर सरळ फौजदारी गुन्हा होता. आता काय करायचं? मी क्षणभर डोळे मिटले. देवघरात जाऊन समई लावली. देवाकडे बघून हात जोडले. देवा, मी कोणाचं कधीही वाईट चितलं नाही. पण आज माझ्या पोटच्या गोळाने माझा विश्वासघात केलाय. मला न्याय दे. मी ठरवलं, उद्या सकाळीच मी आणि माझे वकील आणि पोलिसांना घेऊन बंगलोरला जाणार आणि सिद्धार्थची ही लग्नाची तयारी आणि त्याचा हा खोटा खेळ सगळ्यांसमोर उघडा पाडणार. थेट त्याच्या साखरपुड्यात. मी पाटील वकिलांना फोन करून तयार राहायला सांगितलं. मग बँक मॅनेजर जोशी सरांना फोन लावला. रात्री उशिरा त्यांनी फोन उचलला. "हो शालिनी मॅडम, आज दुपारीच तुमच्या मुलाने 3 लाख रुपये काढले. तुमची सही असलेली स्लिप घेऊन आला होता. मुलगा आहे म्हणून आम्ही जास्त शहानिशा केली नाही." मी सांगितलं, "जोशी सर, ती सही खोटी होती. मी अशी कोणतीही परवानगी दिलेली नव्हती. तुम्ही ताबडतोब पोलिसांना कळवा." तेव्हा मॅनेजर घाबरले. "आम्ही लगेच ॲक्शन घेतो मॅडम." आता वेळ होती त्या प्रॉपर्टी घेणाऱ्याची. सिद्धार्थने ती वादग्रस्त जागा नक्की कोणाला विकायचा प्रयत्न केला होता, हे शोधून काढायचं होतं. 2 दिवसांनंतर वकिलांना फोन आला, "वहिनी, बातमी पक्की आहे. एका बिल्डरने ती जागा 45 लाखांना घेतली आहे. सातबाराने खरेदी खत झालंय. पण गंमत अशी आहे की जेव्हा त्या बिल्डरला कळेल की ही जागा वादात अडकलेली आहे, तेव्हा तो तुमच्या मुलाला असा काही कोर्टात खेचेल की त्याला पळता भुई थोडी होईल. मी सगळी तयारी केली आहे. माझे खरे प्रॉपर्टी पेपर्स, बँकेचे स्टेटमेंट आणि सिद्धार्थने कशी माझ्या सहीची नक्कल केली त्याचा पुरावा सगळं फाईलमध्ये लावलं. मी माझ्या मुलाला शेवटचं भेटायला चालले होते. पण यावेळी मी एकटी बिचारी आई म्हणून नाही, तर कायदा आणि सत्य सोबत घेऊन चालले होते. दुसऱ्या दिवशी मी, पाटील वकील आणि दोन पोलीस अधिकारी बँगलोरसाठी रवाना झालो. सिद्धार्थ आणि सोनियाचा साखरपुडा एका फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये होता. आम्ही हॉटेलच्या बाहेरून सिद्धार्थला फोन लावला. त्याने उचलला नाही. मग आम्ही थेट हॉलमध्ये शिरलो. आतमध्ये खूप झगमगाट होता. साधारण 100 ते 150 लोक असतील. सोनियाचे आई-बाबा, तिचे मित्रमैत्रिणी, नातेवाईक सगळे नटून थटून आले होते. सिद्धार्थ स्टेजवर उभा होता. डिझायनर सूटमध्ये अगदी राजबिंडा दिसत होता. सोनिया शेजारी छान पैठणी नेसून उभी होती. ते दोघे हसत होते, एकमेकांच्या हातात हात घालून उभे होते. आम्ही हॉलमध्ये पाऊल टाकलं आणि सगळ्यांच्या नजरा आमच्यावर खिळल्या. सिद्धार्थने मला पाहिलं आणि त्याच्या चेहऱ्याचा रंगच उडाला. जणू काही त्याने भूत पाहिलं असावं. त्याला स्वप्नातही वाटलं नसेल की मी इथे येईल आणि तेही पोलिसांना घेऊन. मी स्टेजवर चढले आणि सिद्धार्थच्या समोर जाऊन उभी राहिले. त्याने घाबरत विचारलं, "आई, तू इथे काय करतेस?" मी एकदम शांत स्वरात म्हणाले, "बाळा, मी तुला शुभेच्छा द्यायला आले आणि जाता जाता एक छोटीशी बातमी पण सांगायची होती." सोनिया मध्येच फणकारली, "Aunty, what is this drama? हे पोलीस इथे का आहेत?" मी तिच्याकडे कटाक्ष टाकला आणि पुन्हा सिद्धार्थकडे वळले, "बेटा, काल तू मला फोन लावला होतास ना? तू म्हणालास की तू माझं घर विकलंस आणि पैसे काढून घेतलेस. मला तुला हे सांगायचं होतं, ज्या घराचा व्यवहार तू केलास ते घर माझं किंवा तुझ्या बापाचं नव्हतंच." तेवढ्यात सगळा हॉल शांत झाला. टाचणी पडली तरी आवाज येईल अशी शांतता पसरली. सिद्धार्थ खूप बावरला. "आई, तू हे काय बोलतेस? तो आपला कोथरूडचा फ्लॅट होता." मी नकारार्थी मान हलवली. "नाही रे, ती तुझ्या आजोबांच्या काकांची जागा होती, ज्याच्यावर गेली 30 वर्षं कोर्टात केस चालू आहे. तुझ्या बाबांकडे त्याचे जुने कागद होते. पण ती जागा आपली कधीच नव्हती आणि तू ती एका बिल्डरला विकलीस." मी बॅगेतून कागदपत्रं काढली आणि त्याच्यासमोर धरली. "हे बघ, हे कोर्ट केस पेपर आहे. ज्या जागेचा व्यवहार तू केलास, ती डिस्प्युटेड प्रॉपर्टी आहे. तू ज्या बिल्डरला फसवून पैसे घेतले आहेस, ती सरळ सरळ फसवणूक आहे. आता तो बिल्डर तुला कोर्टात खेचणार आहे." सिद्धार्थचा चेहरा एकदम पांढरा पडला. सोनियाने ओरडून विचारलं.
What fraud Siddharth, हे काय आहे? तेव्हा सिद्धार्थ तोतऱ्या आवाजात म्हणाला, आई, पण तूच तर मला ते पेपर्स दिले होतेस. तू मला सांगितलं का नाहीस की ती जागा वादामध्ये आहे? मी हसले, पण त्यात आनंद नव्हता. मी तुला ते पेपर्स मुद्दाम दिले होते सिद्धार्थ, कारण मला शंका आली होती की तू काहीतरी काळाबाजार करशील. आणि माझी शंका खरी ठरली. पाटील वकील पुढे आले. सिद्धार्थ सर, तुम्ही एका वादग्रस्त मिळकतीची विक्री करून फसवणूक केली. हे भारतीय दंड संहितेच्या कलम 420 अंतर्गत गंभीर गुन्हेगारी कृत्य आहे. शिवाय तुम्ही तुमच्या आईच्या बँकेच्या स्लिपवर खोटी सही करून पैसे काढले आहेत. हा अजून एक गुन्हा आहे. पोलीस अधिकारी पुढे आले. मिस्टर सिद्धार्थ, तुम्हाला आमच्यासोबत पोलीस स्टेशनला यावं लागेल. त्या बिल्डरने तुमच्याविरोधात FIR दाखल केली आहे आणि तुमच्या आईने सहीच्या फसवणुकीची तक्रारही दिली आहे. सोनियाची आई ताडकन उभी राहिली. हे काय चाललं आहे सिद्धार्थ? तू आमच्याशी खोटं बोललास. तू फ्रॉड आहेस. तेव्हा सोनियाचे वडील संतापाने थरथरत होते. आम्ही हे लग्न मोडतोय. आमची मुलगी एका गुन्हेगाराशी लग्न करणार नाही. तेव्हा सोनिया खूप रडायला लागली. तिने हातातली साखरपुड्याची अंगठी काढली आणि सिद्धार्थच्या तोंडावर फेकून मारली. I can't believe you, liar. ती रडत रडत स्टेजवरून खाली उतरली आणि तिच्या पालकांसोबत निघून गेली. हॉलमधले पाहुणेही एक एक करत निघून गेले. सगळ्यांच्या नजरा फक्त सिद्धार्थवर होत्या, पण सहानुभूतीच्या नाही तर तिरस्काराच्या. सिद्धार्थ तिथेच गुडघ्यावर बसला आणि रडत म्हणाला, आई, मला माफ कर गं. माझ्याकडून चूक झाली. मला माहिती नव्हतं की ती जागा अशी आहे. मला वाटलं ती जागा विकून मला खूप पैसे मिळतील. मी कठोर झाले. सिद्धार्थ, तुला माहिती होतं की तू चुकीचं वागतोयस. तू माझ्या पाठीत खंजीर खुपसतोयस. तू माझ्या कष्टाचे पैसे चोरलेस. माझ्या सहीची नक्कल केलीस. तू मला तुझी आई नाही तर पैसे काढण्याचं ATM machine समजलास. आता तुला कळेल की नात्यांची किंमत पैशांपेक्षा मोठी असते. पोलिसांनी त्याला हाताला धरून उठवलं. चला साहेब. सिद्धार्थ रडत होता. आई, प्लीज, मी तुझा मुलगा आहे, मला वाचव. माझं काळीज तिळतिळ तुटत होतं, पण हे ऑपरेशन करणं गरजेचं होतं. जर आता कॅन्सर कापून काढला नाही तर तो संपूर्ण आयुष्य नासवणार होता. पोलीस त्याला घेऊन गेले. पूर्ण हॉल रिकामा झाला. फक्त मी आणि पाटील वकील तिथे उरलो. वकील साहेबांनी माझ्या खांद्यावर हात ठेवला. वहिनी, तुम्ही जे केलं ते योग्यच होतं. कठीण होतं, पण गरजेचं होतं. मी फक्त मान डोलावली. डोळ्यात पाणी होतं, पण मन शांत होतं. पुढच्या काही दिवसात गोष्टी वेगाने घडल्या. त्या बिल्डरने सिद्धार्थवर 45 लाखांच्या फसवणुकीचा दावा ठोकला. एकतर पैसे परत कर, नाहीतर जेलमध्ये सड, असा तो पवित्रा होता. सिद्धार्थकडे पैसे कुठले असणार? त्याने माझ्याकडून चोरलेले 3 लाख रुपये कधीच उडवून टाकले होते. कंपनीला हे कळताच त्याने सिद्धार्थला नोकरीवरून काढून टाकलं. फ्रॉड केस असलेल्या माणसाला कोण नोकरी देणार?
कोर्टाने सिद्धार्थची सगळी बँक खाती गोठवली. त्याला 18 महिन्यांची जेल झाली. नंतर तो जामिनावर सुटला, पण या अटीवर की त्याने बिल्डरचे सगळे पैसे परत करायचे. एके दिवशी सिद्धार्थचा मला फोन आला आणि तो ढसाढसा रडत होता. आई, प्लीज मला मदत कर. मी आता संपलोय. माझी नोकरी गेली, लग्न मोडलं, इज्जत गेली. मी आता कुठे जाऊ? तेव्हा मी शांतपणे म्हणाले, बाळा, ही तुझी कर्म आता तुलाच निस्तरावी लागतील. कष्ट कर, मेहनत कर, प्रामाणिकपणे पैसे कमव आणि बिल्डरचे पैसे परत कर. तेव्हाच तुला स्वतःच्या नजरेत मान वर करून जगता येईल. मी पुण्यात परत आले. माझ्या इंटेरियरचं काम जोरात चालू होतं. काही दिवसांनी माझ्याकडे एक नवीन क्लायंट आली, एक मध्यमवर्गीय विधवा बाई. गप्पांच्या ओघात तिने विचारलं, शालिनीताई, तुम्ही एवढ्या एकट्या कशा राहता हो? तुम्हाला मूलबाळ नाही का? मी हसले आणि म्हटले, आहे ना, एक मुलगा. पण तो त्याचं आयुष्य जगतो आणि मी माझं. त्या बाईचे डोळे भरून आले. त्या म्हणाल्या, मला पण शिकवा ना हो असं स्वाभिमानाने जगायला. माझा मुलगासुद्धा मला ओझं समजतो. मी त्यांच्या हातावर हात ठेवला आणि म्हटलं, ताई, सगळ्यात आधी तुझे कागदपत्र आणि तुझं स्त्रीधन तुझ्या ताब्यात घे. आपली प्रॉपर्टी आपल्या नावावरच ठेवायची. आपला पैसा आपल्याच हातात ठेवायचा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतःवर विश्वास ठेवा. बाकी सगळं आपोआप ठीक होईल. मी आता माझ्यासारख्या अनेक स्त्रियांना, विशेषतः विधवांना काउन्सेलिंग देते. त्यांना आर्थिक स्वातंत्र्याचं महत्त्व समजावून सांगते. आपली प्रॉपर्टी कशी सुरक्षित ठेवायची, मुलांवर आणि किंवा नातेवाईकांवर अवलंबून राहायचं नाही, हे मी त्यांना माझ्या उदाहरणावरून समजावून सांगते. अनेक लोक मला विचारतात, शालिनीताई, तुम्ही पोटच्या पोराविरुद्ध केस केली, हे जरा जास्त कठोर नाही का झालं? मी त्यांना हसून सांगते, नाही, हे गरजेचं होतं. जर मी गप्प बसले असते तर आज त्याने मला फसवले, उद्या कुणा दुसऱ्याला फसवले असते. त्याला त्याच्या कर्माची जाणीव करून देणं गरजेचं होतं. आता किमान त्याला आयुष्याचा धडा मिळाला आहे आणि मला खात्री आहे की तो यातून एक चांगला माणूस बनूनच बाहेर पडेल. आज मी माझ्या घरात माझ्या आवडत्या खुर्चीत बसले होते. रात्रीचे 11 वाजले. समोर लॅपटॉपवर एका नवीन बंगल्याचे डिझाईन सुरू होते. उद्या एका मोठ्या क्लायंटची मीटिंग आहे. मी माझ्या कामात व्यस्त आहे, खुश आहे आणि समाधानी आहे. माझ्या डेक्कनच्या दुकानातून दर महिन्याला वेळेवर भाडं जमा होते. माझ्या एफडीचं व्याज येते. माझं इंटिरियरचं कामही जोरात सुरू आहे. मी कोणावरही, अगदी कोणावरही अवलंबून नाही. मी पुण्यात राहूनच या सगळ्या गोष्टी करत आहे आणि माझ्या कामामध्ये खूप खुश आहे. सिद्धार्थची बातमी मला अधूनमधून मिळते त्याच्या मित्रांकडून. ऐकलंय की तो आता एका कुरिअर कंपनीत डिलिव्हरी बॉय म्हणून काम करतो. एकेकाळी एसी केबिनमध्ये बसणारा माझा मुलगा आता दिवसभर उन्हातान्हात बाईकवर फिरतो, लोकांची पार्सल पोचवतो, थकून जातो, पण काम करतोय प्रामाणिकपणे. त्या बिल्डरचे पैसे तो हळूहळू फेडतोय. आतापर्यंत 5 लाख फेडले त्याने, अजून 40 लाख बाकी आहेत. त्याला माहिती आहे की हे कर्ज फेडायला त्याला कित्येक वर्ष लागतील. पण तो पळून गेला नाही, तो लढतोय. मला आशा आहे की घामाचा एक एक पैसा कमवताना त्याला नात्यांची आणि कष्टाची खरी किंमत नक्कीच कळेल. मी सिद्धार्थसोबत बोलणं बंद केलेलं नाही, पण मी त्याला स्पष्ट सांगितले, बाळा, जोपर्यंत तू त्या बिल्डरचा शेवटचा रुपया फेडत नाहीस, तोपर्यंत या घराचा उंबरठा ओलांडायचा नाही. ही त्याची शिक्षा नाही, तर त्याचं प्रायश्चित्त आहे. ज्या दिवशी तो स्वतःच्या कष्टाने ते पैसे फेडून येईल, तेव्हाच तो ताठ मानेने माझ्यासमोर उभा राहू शकेल. या सगळ्या प्रवासातून मी पाच महत्त्वाचे धडे शिकले, जे मला तुम्हाला सांगायचे आहे. पहिला धडा, आपली संपत्ती, आपली कागदपत्र नेहमी आपल्याच ताब्यात ठेवा. मुलगा असो की मुलगी असो, कोणावरही आंधळा विश्वास ठेवू नका. चाव्या आपल्याच कमरेला हव्यात. दुसरा धडा, आर्थिक स्वातंत्र्य खूप महत्त्वाचं आहे. तुमचं वय कितीही असो, हातात चार पैसे कमवण्याचं साधन ठेवाच. तिसरा धडा, म्हाताऱ्या माणसांना जुनं फर्निचर समजू नका. आमच्यात अनुभव आहे, समज आहे आणि वेळ आली तर अन्यायाविरुद्ध लढण्याची ताकदसुद्धा आहे. चौथा धडा, कायदा आपल्या बाजूने आहे. जर कोणी तुमच्याशी चुकीचं वागत असेल तर गप्प बसू नका. आवाज उठवा, न्याय मागा. आणि शेवटचा धडा, नाती ही प्रेमाने आणि सन्मानाने टिकतात, पैशाने नाही. आज मीही रात्री उशिरापर्यंत काम करते. मध्येच भिंतीवरच्या विश्वासरावांच्या फोटोकडे लक्ष जातं. मला वाटतं, जर आज ते असते तर काय म्हणाले असते? कदाचित त्यांनी पाठीवर शाबासकीची थाप दिली असती आणि म्हणाले असते, शालिनी, तू अगदी बरोबर केलंस. आपल्या मुलाला आयुष्यातला सर्वात मोठा मोठा धडा तूच शिकवलास. तेव्हा माझ्या चेहऱ्यावर एक समाधानाचं हसू उमटतं आणि मी पुन्हा कामाला लागते. आयुष्य असंच पुढे जात राहतं, पण आता मला माहिती आहे की मी एकटी नाही आहे. माझ्याकडे माझं हुनर आहे, माझं काम आहे, माझी इज्जत आहे आणि सर्वात महत्त्वाचं, माझा आत्मविश्वास आहे. एका स्त्रीसाठी यापेक्षा जास्त काय हवंय? तर मंडळी, तुम्हाला ही शालिनी काकूंची कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आजची कथा आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.